C Marathi, चर्चाही होणारच.
आळते तालुका हातकणंगले येथील गट नंबर 1948 पैकी क्षेत्र 1 हे 19.01 आरची सामायिक जमीन आहे. सध्या या जमिनीचा वादविवाद माननीय कोर्ट वडगाव यांच्याकडे चालू आहे. यामध्ये विरोधी पक्ष सदर मिळकतीबाबत कोणत्याही प्रकारचा बदल, हस्तक्षेप, विक्री अगर तार कौन ताबा अशा प्रकारचे कोणते कृत्य न करण्याबाबत मान्य कोर्टानं मनाई आदेश दिला. असं असताना देखील आरतीसह परिसरातील काही नामांकित राजकीय व्यक्तींनी बेकायदेशीर सदर जमिनीमध्ये दांडगावा, दादागिरी व शिवीगाळ करून जोरजबरदस्तीने तार कंपाऊंड केलंय. सदरचे कंपाऊंड करतेवेळी तिथे गेलो असता दमदाटी, मारहाण व नाहक शिवीगाळ केलेला आहे. त्यांच्याकडील लोकांची संख्या जास्त असल्यानं आम्हास काहीच करता आलं नाही. त्यामुळे हातकणंगले पोलीस ठाणे यांच्याकडे तोंडी तक्रार दिली असता पोलीस ठाण्यामध्ये काही नावं राजकीय दबावापोटी घेण्यात आलेली नाहीत. यामुळे फार मोठं नुकसान होतंय. आमचे नावे असणारी संपूर्ण जमीन हडप करतोय. तसेच आम्ही 100 व 112 नंबरला फोन करून देखील आम्हास न्याय मिळालेला नाही. तरी वरील सर्व बाबींचा विचार करून आम्हास न्याय मिळवून द्यावा. जर आम्हास न्याय न मिळाल्यास व त्यांच्यावर गुन्हा दाखल न केल्यास आम्ही आपल्या कार्यालयासमोर 15/8/2025 रोजी आत्मदहन करणार असल्याचं निवेदन आकाश दिलीप संगपाळ, कमल बाळासू संगपाळ, प्रवीण बाबासू संगपाळ, ज्योती आकाश संगपाळ, संचिता प्रवीण संगपाळ, किरण बाळासू संगपाळ यांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदनाद्वारे दिल्याची माहिती आहे.
आम्ही आळतेगावचे रहिवासी असून आमची जमीन शेतजमीन आळत्यामध्ये आहे. दादागिरीनं आमच्या संग वांदं करून तार कंपाऊंड केलेलं आहे आणि ही आमची काकू आहे. या काकूला जोर जबरदस्ती करून हिला रानातनं बाहेर काढलं. आम्ही सगळी कामानिमित्त बाहेर गेलतो. 112ला कॉल केला, 100 नंबरला कॉल केला, हिने इथं दाद घेणं. आम्ही आता SP ऑफिसला चाललो आहे. तिथं पण नाही मिळाला तर आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहन करणार आहे.
माझी जमीन मला मिळायला पाहिजे, माझ्यासारखा न्याय द्यायला पाहिजे. नाही दिलं तर आम्ही आत्महत्या करणार.